नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाव सांगा तुमचं.
सुनील आदिनाथ माने, शेलगाव क.
सुनील आदिनाथ माने, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 3/5/2024 रोजी. तर या ठिकाणी आपले आतापर्यंत शेलगावामध्ये, फक्त शेलगावामध्ये आतापर्यंत आपले 21 पॉईंट पूर्ण झालेले आहेत आणि आपण हा शेलगावामधला पॉईंट नंबर 22वा या ठिकाणी आज आपण देत आहे, आज दिनांक 3/5/2024 रोजी. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. ह्या पॉईंटला आपल्याला 3 ते 4 झाडाचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 190 ते 200 फूट ह्याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी 1.5 ते 1.75 इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून. पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.